नमस्कार, माझं नाव प्राजक्ता. धांडोळ्याच्या या भागात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. 8 मार्च हा जागतिक महिला दिन असतो आणि 8 मार्च जवळ येतोय. या निमित्ताने मार्च महिन्यात स्त्री केंद्री, स्त्री यांच्या संदर्भातला आशय तुमच्यापर्यंत पोहोचवावा असा विचार आहे. मी परवाच एक लिहिलेली एक कविता तुमच्यासाठी वाचते. कवितेचं नाव आहे त्या सख्या भिरभिरणाऱ्या. कविता नीट ऐका. त्या धान पेरणाऱ्या रानात कष्टणाऱ्या, त्या धान पेरणाऱ्या रानात कष्टणाऱ्या, पाहता लुसलुशीत पानं, त्या रानभाज्या फडक्यात बांधणाऱ्या, त्या सख्या भिरभिरणाऱ्या. त्या दगड फोडणाऱ्या विटा वाहणाऱ्या, त्या दगड फोडणाऱ्या विटा वाहणाऱ्या, पाहता झुडूप बोरीचे हात काट्यात घालणाऱ्या, त्या सख्या भिरभिरणाऱ्या. कधी कचरा कधी भंगार वेचणाऱ्या, कधी कचरा कधी भंगार वेचणाऱ्या, रानोमाळ बागडणाऱ्या, रानोमाळ बागडणाऱ्या, केसांवर भांडी विकत सारा गाव धुंडाळणाऱ्या, त्या सख्या भिरभिरणाऱ्या, त्या सख्या भिरभिरणाऱ्या. त्या घाम गाळणाऱ्या झपझप चालणाऱ्या, पाहता झाड फुलाचे केसात खोवणाऱ्या, त्या सख्या भिरभिरणाऱ्या. त्या भटकंती करणाऱ्या, जे म्हणती चकाट्या पिटणाऱ्या, त्यांस फाट्यावर मारणाऱ्या, त्या सख्या भिरभिरणाऱ्या. त्या जीव लावणाऱ्या तरी निर्भीड चालणाऱ्या, किती हरखून जाती बाई दिसता चिंचा गाभुळलेल्या, त्या सदाफुल्या आयुष्य वेचणाऱ्या, आयुष्य वेचणाऱ्या. धन्यवाद.